महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे राहुल गांधीच्या जीवावर उठलेली भाजप आणि त्यांची सोबती जे हारण्याची भीती आता सत्तेतून बाहेर जाण्याची भीती जे भाजपला आणि त्यांच्या सोबत्यांना वाटायला लागली तर लोकसभेच्या विरोधी पक्ष नेत्यांना आता जिवे मारण्याची धमकी हे देशभरामधून आता सुरू झालेली आहे आणि भाजप हे जाणून करते आहे हे खऱ्या अर्थाने लोकशाहीला घातक आहे हेच नरेंद्र मोदी अनेकदा विदेशात जाऊन यांनी देशाचे वाभावे जगामध्ये मांडले राहुल गांधीजींनी लोकशाही बद्दलची भूमिका त्या ठिकाणी मांडली त्या गोष्टीचा विप्रयास करण्याचं काम जे संविधानिक विरोधी आहेत जी भाजप ही संविधान विरोधी आहे या भाजपनी सत्तेमध्ये बसून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच संपवण्याचा बेत हाती घेतलेला आहे हे तर स्पष्ट झालेलं आहे सगळ्या सरकारी संस्था या खाजगीकरणाकडे घेऊन गेले शिक्षणातले बदल आणून त्याचा जो पैसे असतील त्याचेच मुलं मुली शिकतील सर्वसामान्य गरिबांचे मुलं मुली शेतकऱ्यांचे मुलं मुलांसाठी आता शिक्षण राहिलं नाही अशा पद्धतीचं धोरण या लोकांनी आणलं ज्या संविधानामध्ये समानतेची भूमिका मांडली गेली ती आज समानतेची भूमिका या देशात राहिली नाही आणि या देशाच्या संविधानासाठी एक संविधानाचा सिपाई म्हणून राहुल जी लढाई करतात आहेत आणि म्हणून राहुल गांधींचा काटा काढला गेला पाहिजे आणि एक भाजपच्या आमदारांनी असं सांगितलं की ज्याप्रमाणे राजीव गांधींना आम्ही मारलं ज्याप्रमाणे इंदिरा गांधींना मारलं तशा पद्धतीचं आम्ही आता राहुल गांधींना मारू अशा पद्धतीची भूमिका घेत असताना देशाचे प्रधानमंत्री संविधानाची घोषणा करत असतील तर विरोधी पक्ष नेता लोकसभेचा हाही तेवढाच महत्वाचा असतो मग ह्या सगळ्या वाचावीरांच्या विरोधात काय कारवाई केली गेली के नाही आज सवाल काँग्रेसच्या वतीनं आणि देशातली जनता यांना विचारते आहे पण नरेंद्र मोदी अमित शाह याच्यावरची कुठली प्रतिक्रिया देणार नाही त्यांचा मनसुबा नेमका काय त्यांनी पण स्पष्ट करावा आणि उद्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या दोन वाचाळवीरांच्या विरोधात आणि देशामधले जे वाचाळवीर आहेत मग तो केंद्रीय मंत्री असतील जेव्हा माजी आमदार असतील दिल्लीतले आणि महाराष्ट्रातले दोन वाचाळवीर या वाचाळवीरांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आम्ही उग्र आंदोलन उद्या महाराष्ट्रात करणार आहोत सरकारने तातडीनं कारवाई या लोकांवर करावी आणि कारवाई केली नाही तर मग आम्ही रस्त्यावर उतरून आता ही लढाई पुढे नेऊ पण राहुल गांधीच्या केसाला धक्का लावण्याचं ही सपनामध्ये त्यांनी विचार करू नये एवढीच भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतोय माझे खासदार अनिल बोंडे म्हणतायत की